नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे खरीप हंगामातील पिके हे ऑनलाईन कशी करायचे आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या सहकार्य मंत्रालयामार्फत शेतकऱ्याचे हमी भावाप्रमाणे पीक खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी मित्रांनो ई समृद्धी हे पोर्टल लॉन्च केलेलं आहे. तर मित्रांनो, ते ऑनलाईन कसे करायचे, ऑनलाईन करण्याची प्रोसेस कशी असणार आहे आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे असे स्कीमचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ई समृद्धी हे आपल्याला टाईप करायचं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर मित्रांनो, आपल्याला त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय काय आहेत हे आपल्याला 5 MBपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पहिलं आपलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड किंवा JPG किंवा PDFमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं पाहिजे दुसरे बँक अकाउंट आणि त्यानंतर तिसरं लागणार आहे आपलं लँड रेकॉर्ड म्हणजेच आपलं 7/12 उतारा. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत आणि ते सुद्धा आपल्याला 5 MBच्या आत पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला फार्मर रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकून इथे कॅप्चा टाकून इथे लॉग इन करायचा आहे. तर लॉग इन केल्यानंतर तर मित्रांनो, इथे आपल्याला एक OTP पाहायला भेटेल. तर OTP इथे आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे बेसिक डिटेल टाकायचं आहेत. तर मित्रांनो, इथे 3 ऑप्शन पाहायला भेटतील, बेसिक डिटेल, बँक डिटेल आणि लँड डिटेल्स. तर मित्रांनो, आपल्याला इथे सर्वात अगोदर आपल्याला इथे बेसिक डिटेल टाकायचं आहे. जसं आपले मोबाईल नंबर असेल, त्यानंतर आपली फार्मर ID आपली तयार झालेली आहे, तर ते आता आपल्याला इथे फार्मर ID आपली तयार होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्याला इथे संपूर्ण इथे डिटेल टाकायचे आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर आपलं नाव, त्यानंतर आपल्या इथे आधार नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, व्हेरीफाय झालेला आहे तर आपल्याला वरी सक्सेसचा मेसेजसुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आपल्याला इथे खाली आपल्या वडिलाचं नाव, त्यानंतर आपल्याला इथे कॅटेगरीसुद्धा टाकायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे फार्मर्स कॅटेगरी इथे तुम्ही टाका. त्यानंतर मित्रांनो इथे त्यानंतर तुम्ही इथे आयकॉनवर सुद्धा तुम्ही क्लिक करून तुम्ही इथे डिटेल वाचू शकता. त्यानंतर तुमचे इथे क्लास कॅटेगरी इथे तुम्ही जनरल आहात, OBC आहात, काय असेल ते तुम्ही इथे टाका. त्यानंतर तुम्ही इथे फार्मर टाका. त्यानंतर मित्रांनो, तुमचे इथे डेट टाका. डेट टाकल्यानंतर आपोआप तुमचे एज ही इथे सिलेक्ट होईल. त्यानंतर आपल्या इथे संपूर्ण डिटेल टाका. डिटेल टाकल्यानंतर मित्रांनो, इथे खाली ॲड बटनावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, इथे इमेज अपलोड करायचे आहे, जसं की आपलं आधार कार्ड हे मित्रांनो 5 MBपेक्षा आपल्याला कमी असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे असा इंटरफेस दिसेल. आपल्याला इथे येस बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपल्याला हे इथे सक्सेसचा मेसेज आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पहा, इथे सक्सेसचा मेसेज आपल्याला आलेला आहे. तर मित्रांनो, आपली फार्मर ID तयार झालेली आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला बँक डिटेल टाकायचा आहे. तर मित्रांनो, इथे आपला नाव टाका. नाव टाकल्यानंतर इथे आपल्याला IFSC code टाकायचा आहे. ते मित्रांनो, ते IFSC code टाकल्यानंतर इतर फेच करा. फेच केल्यानंतर मित्रांनो, इथे ऑटोमॅटिकली आपले डिटेल येऊन जातील. त्यानंतर आपल्याला इथे खाली आपले अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो, मी इथे खाली अकाउंट नंबर टाकतो. टाकल्यानंतर मित्रांनो, अपलोड बँक पासबुक किंवा त्यानंतर इथे आपण चेकबुकसुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. मित्रांनो, खोकलाला याबद्दल मी माफी मागतो. तर मित्रांनो, इथे सेव्ह करा. तर मित्रांनो, इथे पासबुक अपलोड केल्यानंतर खाली ॲड बटनावरती क्लिक करा. ॲड बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सक्सेसचा मेसेज येईल. त्यानंतर आपण इथे सबमिट बटनावरती आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला आणखी एकदा सक्सेसचा मेसेज येईल. हे बघा, आपण इथे सक्सेस झालेला आहोत. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे लँड डिटेल टाकायचे आहेत, जसे की आपले. तर मित्रांनो, इथे आपले लँड डिटेल टाकायचे. इथे ऑलरेडी आपले आधार कार्डानुसार मित्रांनो आपले संपूर्ण डिटेल इथे आले आहे. तर मित्रांनो, फक्त आपल्याला इथे टाकायचं आहे गट नंबर आणि सर्वे नंबर टाकून इथे व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली जमीन दाखवली जाईल की आपली जमीन किती आहे. तर मित्रांनो, आपण सबमिट बटनावरती क्लिक केला. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्या इथे लँड सिलेक्ट केलं. तर लँड सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपण सबमिट बटनावरती क्लिक करू. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता असे दिसेल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्ही इथे ॲडवर क्लिक करून तुम्ही ॲड करा. ॲड केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली सबमिट बटन दिसेल, त्या सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर मी सबमिट बटनावरती क्लिक करून इथे आपल्याला 7/12 टाकायचा आहे. मित्रांनो, 7/12 अपलोड करायचा आहे. आपल्याला इथे विचारत आहे तुम्हाला अपलोड करायचं आहे का, तर आपण इथे यस करू. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला काय तर मित्रांनो, इथं आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे खरीप हंगाम तुम्ही ते सिलेक्ट करून इथे मित्रांनो सबमिट बटनावरती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे PACS किंवा जर मित्रांनो ते जर तुम्ही सिलेक्ट करत नसाल तर तुम्हाला DCCB हे सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, ते जर असेल तर किंवा त्याच्या व्यतिरिक्त बी तुम्हाला PAGS हे तुम्हाला हे सुद्धा ऑप्शन तुम्ही इथे सिलेक्ट करून तुम्ही इथे व्हेरीफाय बटनावरती तुम्ही क्लिक करून तुम्ही इथे तुम्हाला तुमचं बँक डिटेल इथे टाकायचं आहे, जे की तुम्हाला ज्या गव्हर्नमेंटतर्फे जे पैसे येणार आहेत तुम्हाला ते कोणत्या खात्यामध्ये घ्यायचे ते तुम्ही इथे टाकू शकता. तर मित्रांनो, व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही इथे खाली टिक करा. टिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही तुमची संपूर्ण जमीन इथे पाहू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही इथे खाली बघा. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचे हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुमचं हे सक्सेसफुल झालेलं आहे. तर मित्रांनो, इथे मी ओके करतो. असा इंटरफेस पाहायला भेटेल. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, तुम्ही इथे तुमची हे जी स्लिप आहे तुम्ही झेरॉक्स काढून तुम्ही ठेवा. त्यानंतर तुम्हाला ही पावती तुम्हाला इथे चेक करायचं आहे, ॲप्लिकेशन तुमचं ॲक्सेप्ट झालेलं आहे किंवा तुमचं रिवर्ट झालेलं आहे. रिवर्ट म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन कॅन्सल झालेलं आहे,
हे इथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.